नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मस्त ना? तर अजून एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे, मी आता बॅग पॅकिंग करते गावी जाण्यासाठी. तर बरेच दिवस झालं चाललं होतं जायचं जायचं म्हणलं चला आज फायनली आज मुहूर्त लागला. तर त्याचीच मी आता बॅग पॅकिंग म्हणजे पॅकिंग सुरू आहे माझी. तर बॅग पॅक करत होते तर विराजनं बॅगमध्ये जाऊन बसला, त्याच्यामुळे थोडा टाईम त्याच्यासोबत ना त्याला थोडंसं खेळवलं, म्हणलं चला. कलर न्यायचे का राहू द्यायचे रे?
देऊन टाक ना तुला.
कुणाला राहू द्यायचं तुला? कुणाला तर बड्डेला नेलं? हां, शिवचा बिवचा बड्डे आता मोठा करणार आहेत त्यांनी.
राहू दे. कोणी?
मावशी जा ठोकापाटा लागते तिथून ये तिकडे जा, लागते जा. फोन वाजालता हो ते नवनाथ जगताप. मी उचलला आता, स्वराज बी उचलणार म्हणलं. बाथरूमला गेले ते मामा.
तू म्हणलं का मीच म्हणलं?
हो की मग तूच म्हणाली की मग मी बी.
ए चापू इकडे.
चाकू चाकू.
हो का, स्वराजची ही तीन ड्रेस घेतले चांगले. काय पाहिजे बाळा त्याला?
ए चापू, ए चापू इकडे. चापू काय करते का? ए चापू, चापू,
चापूला आगाव झालाय.
ए चापू, न्यू न्यू पॅन्ट बघू, पॅन्ट बघू, बघू पॅन्ट बघू. अरे राज पॅन्ट बघू, न्यू न्यू पॅन्ट वा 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 आहे का? बघू पी दे. न्यू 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 पॅन्टाची पी दे, पी दे न्यू पॅन्टाच्या, न्यू न्यूचा पी दे. चाकू घे का तुझा इकडे. न्यू न्यूचा पी दे की, न्यू न्यू पॅन्टाचा पी दे की.
हम्म.
ए चापू, ए चापू इकडे काय दाखवायचं काय?
हम्म. कसलं घाबरू हो.
अहो काय? हो.
काय
बॅगच आहे मोठी होय, ह्याच्यात सामान घालू अगर ना घालू तेवढं दिसतंच ते.
हम्म. हम्म.
माझ्या अरे कपडे घातलेत विराज मी सर.
न्यू न्यू पॅन्टाची एक पी द्या की मामा, न्यू पॅन्टाची. मग नाही इकडे आता उद्या बी काम आहे, म्हातारी गाडी चालू आहे.
बसा पप्पा म्हणू.
नको आता बाबा.
विराज
लईच लईच लावली का घरी?
हा थांब मी लावते.
लावलं पण झालं.
बॉल कुठं टाकला? बॉल आण.
बर.
काल सारखं उगाच्या कपडे ठेवा आता वरी बॅग मध्ये घालून द्या. आणि इकडं आता आण. हा आता बस झाला, आता उतरा, बस उतरा आता.
बस उतर उतर उतर.
आता कपडे ठेवू आपण, कपडे ठेवा आता, उतर बॅग मध्ये. बसायचं नाही आता
डायरेक्ट झोप.
विराज, आपण कपडे ठेव ना हे मध्ये आता.
दूर जायचं आपल्याला रात्री.
हा चल ये ये. तर काल ना मी बॅग पॅकिंगचा व्हिडिओ शूट करून ठेवला आणि काल गावी गेलो असतो तर आज अपलोड केला असता. तर काल काय झालं ना, अचानक आमचं गा गावी जाणं कॅन्सल झालं कालचं, तर आज जाणार आहोत. तर मग बॅग वगैरे पॅकिंग केल्या मी, तुम्हाला ते व्हिडिओ शूट म्हणजे करून ठेवला होता. तर काल मग आज काय तेवढं म्हणजे टेन्शनच नव्हतं बॅग पॅकिंग करायचं, कालच ऑलरेडी सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं. आणि कसं ना गावी जायचं म्हटल्यानंतर ना सगळं सगळं म्हणजे आपलं काही नाही आहे, पण मी तर जाण्यागणित माझं काहीच नसतं, फक्त मुलांचं सामान असतं, त्यांचे कपडे, औषधं, म्हणजे बरंच लहान मुलांचं असतं, त्यांचे साबण घ्या, त्यांचं पावडर घ्या <laughs> आणि तशाच प्रकारे ना ते मुलांचं जास्त असतं. आणि आठवण करू करू सगळं सगळं घ्यावं लागतं, कारण कसं ना जवळचा प्रवास असतो तर वेगळी गोष्ट असते आणि लांबचा प्रवास आहे हा, तर त्याच्यामुळे मग सगळं आठवणीनं घेऊन जावं लागतं. कसं आपलं एखाद्या वेळेस काय नाही नेलं म्हणजे आपलं काय असतं आता बायकांचं साड्या वगैरे आपण कुठेही ॲडजस्ट करतो साड्यांचं ते, त्याच्यामुळे जाताना मी शक्यतो माझे जास्त कपडे वगैरे काही नेतच नाही आहे, तर मुलांचे जास्त कपडे असतात त्याच्यामुळे.
तर आता उन्हाळा दिवस असल्यामुळे टोप्या नी, औषधं नी, म्हणजे सगळंच न्यावं लागतं. आता बूट, नंतर सँडेल, दोन दोन असं मुलांना लागतंच. त्याच्यामुळे मग हे सगळं ना काल मी सगळं पॅक करून ठेवलं, त्याच्यामुळे आज काही टेन्शनच नाही. आज फायनली जायचं म्हणजे जायचंच आहे. कारण कसं नाही, स्वराजला ना खूप इच्छा आहे यावर्षी, म्हणजे दरवर्षी तेवढा हट्ट करत नाही, पण यावर्षी ना त्यांना खूप हट्ट म्हणजे हट्ट धरला की जायचं, गावी जायचं म्हणजे जायचंच. तर कसं ना आता सगळे मुलं मुलं त्याचे फ्रेंड वगैरे गेले, त्याच्यामुळे मग म्हणलं चला आता मुलांसाठी तर गावी जावंच लागणार आहे. तर कसं आहे ना, गावी जायला काही नाही, पण कसं म्हणजे प्रवास वगैरे आता खूप जास्त प्रवास होतो आता माझा, तर ना दोन मुलांना घेऊन एकटी जायचं, त्याच्यामुळे तर ठीक आहे म्हणलं चला जाऊ दे, आता आठ दहा दिवस राहून आपण येऊया, तेवढंच आपल्याला पण फ्रेश वाटेल, मुलांना पण फ्रेश वाटेल. तर सगळं बॅग वगैरे पॅकिंग करून ठेवलेत मी इथं. हे बघा बॅग ना मी कालच पॅकिंग करून ठेवले होते, आज काही नाही, आज फक्त थोडंफार राहिलेलं सामान आपलं आठवण करून मी ते पॅक करून ठेवलं आहे. तर गावी जायचं म्हटल्यानंतर ना कसं आता सगळं स्वच्छता क्लिनिंग करून जावं लागतं, कारण कसं ना गावी दहा पंधरा दिवस तर लागतात. मग येईपर्यंत मग आपली जी भांडे वगैरे खरकटे असतात, मग ते त्यांना येईपर्यंत बुरशी वगैरे लावणार, जी भाज्या आपल्या असतात काही शिल्लक म्हणजे फ्रीजमध्ये ठेवलेल्या त्या सगळ्या काढून क्लीन करून सगळं व्यवस्थित जावं लागतं. कसं आल्यानंतर बी आपल्याला काही तेवढं म्हणजे नाही का कामाचा लोड होणार नाही त्याच्यामुळे. तर मी काल काही आवरलंच होतं, असं काल जायचं ठरलंच होतं, त्याच्यामुळे काल सगळं आवरून घेतलं होतं. आणि थोडंफार राहिलेलं आज आवरून घेणार आहे. म्हणजे म्हणजे भांडे वगैरे आता हे सकाळपासूनचे भांडे जे आहेत ते शिल्लक काही राहिलेला स्वयंपाक वगैरे, तर संध्याकाळी काही स्वयंपाक करणार नाही, कारण दुपारी स्वयंपाक करून ठेवला आहे मी. आणि माझे मिस्टर काही येणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी पण स्वयंपाक ना आता थोडासा करून ठेवणार आहे. म्हणजे आम्हाला दुपारीच केला होता, आता त्यांना थोडासा करून ठेवून मग नंतर मग संध्याकाळी आता बघू ट्रॅव्हल्स अजून किती वाजता काय असता, म्हणजे फोन आलेला नाही मला, तर आवरून बसूया म्हणलं तर आठ साडेआठपर्यंत ट्रॅव्हल्स असतातच. आता काही नाही, आता चहा वगैरे करून घेणार आहे. कचरा म्हणजे कचऱ्यासहित टाकून जावं लागतं. कचराही आपला आता जेवढा कचरा आहे डझन तेवढा एका बॅगमध्ये पॅक करून आपल्याला आता मला ना जात जात कुठेतरी टाकून द्यावा लागणार. कसं नाही येईपर्यंत कचऱ्याला पण वास सुटतो, <laughs> त्याच्यामुळे ना जाय गावी जायचं म्हटल्यानंतर एवढं सगळं करून जावं लागतं. तर परवा दिवशी मग नंतर ना कपडे वगैरे इस्त्री करून ठेवले, टावेल धुवून घेतल्या, म्हणजे सगळं सगळं नाही का जाताना तेवढंच करायचं आणि आल्यानंतरही तेवढंच साफसफाई करायची. तर असं असतं. त्याच्यामुळं ना गावी जायचं म्हटल्यानंतर थोडंसं कंटाळा येतो, प्रवास, त्यामुळे इथलं आवरायचं, आल्यानंतर आवरायचं. पण आता मुलांसाठी तर जावंच लागणार. काय हां ठीक आहे. तर विराजचं चाललं इथं लोटबोल लोटबोल करणार. आता चार वाजलेत, आता पटकन आवरून चहा वगैरे करून घेते. थोडंसं मुलांना पण थोडंसं खाऊ घालते दोघांनाही, कारण दुपारी जेवलेत, पण आता स्वराज तर म्हणजे त्याला ना कधी जाईल आणि कधी पोहोचल गावात असं झालं आहे त्याला. आता थोडंसं खाली गेलं आहे खेळायला. तर आता पाणी वगैरे थोडंसं भरून ठेवणार आहे मी त्यांच्यासाठी, म्हणजे पाणी येते आज संध्याकाळी, मग पाणी वगैरे. आणि कचरा ना कसं सकाळी थोडासा टाकला आहे, मग आता थोडा शिल्लक राहिलं. आईस्क्रीम वगैरे हे मुलांनी खाल्लेलं आहे त्याच्यामुळे. तर इथं दूध ना थोडंसं सकाळी पण मी दूध आणलं नव्हतं, थोडंसं म्हणजे पावशेरच दूध आणलं होतं, कारण कसं ना आता शिल्लक राहील त्याच्यामुळे पावशेरच दूध आणलेलं आहे. आता तिथंच मी चहा वगैरे करून घेणार आहे आणि भांडे वगैरे सगळे घासून घेतले. चला तर मग आता रेडी वगैरे झालो आहोत. आता नऊ वाजले तर न साडेनऊ वाजता बस आहे. तर आम्ही आता जातो बस ब म्हणजे ठिकाण्यावरती आपल्या जिथे बस येते तिथे. तर विराजला असं हे तयार केलं आहे विराज आणि स्वराजला इकडे स्वराज. तर अशा प्रकारे रेडी झालो आम्ही. कसं कसं रात्रीचा प्रवास असल्यामुळं ना
<laughs> जीभ दाखवतो का?
त्याच्यामुळं ना साधं सिंपलच आपलं रेडी झालं, जास्त काही नाही आहे. कसं रात्रीचा प्रवास असल्यामुळं ना आता स्लीपरचं तिकीट काढले, त्याच्यामुळे झोपूनच जायचं आहे. तर चला मग आता तुम्हाला बसमध्ये भेटते मी. तर फायनली आम्ही निघालो आहोत, आता ट्रॅव्हल्समध्ये बसलो. तर अशी ही सिंगल ट्रॅव्हल्स म्हणजे सिंगल सीट असते ही, म्हणजे एका माणसाचं स्लीपरची. तर अशा प्रकारे तर विराज स्वराज इथं आहे विराज. तर अंधार आहे ना त्याच्यामुळे थोडंसं दिसत नाही आहे. तर आता दहा वाजले तर दहा वाजता आम्ही बसलो ट्रॅव्हल्समध्ये. तर विराजनं विराजचा पहिलाच प्रवास आहे हा ट्रॅव्हल्सचा. तर विराज आता झोपी जाईल. तर पोहोचलो आता आमच्या गावी. आता उद्यापासून तुम्हाला दररोजचं गावचे ब्लॉग बघायला भेटतील.